सो गुड मॉर्निंग मित्रांनो, मी आता आपले बाहेर आलेले थोडंसं, म्हणजे घराच्या बाहेर थोडं आलेले आणि आपलं घर तिकडे आहे. तर मी तर माहिती का तुम्हाला हे दाखवायचं मी हा प्रयत्न केलेला आहे या व्हिडिओमध्ये की मी माझं जेव्हा मी शूट करत असतो ना, तर आम्ही गावाच्या बाहेर जातो. का? कारण का गावातली माणसं माहिती आहे का कशी असतात, खेडेगावातली जी माणसं असतात ना थोडीशी विचित्र असतात. त्याच्यामुळे थोडंसं मी शॉर्टकटमध्ये मी बाहेर जातो. तर इथं माझा स्टँड लागलेला आहे आणि थोडंसं शूट झाला माझा. टेक्निकल मी जास्त करून व्हिडिओ आपल्या टेक चॅनलवर बनवतोय. टेक्निकल आंबात या युट्यूब चॅनलवर तुम्ही जायचा प्रयत्न करा, युट्यूबला तिथे सर्च करा टेक्निकल आंबात म्हणून, तुम्हाला डायरेक्ट भेटून जाईल. तर आता थोडेसे शॉर्ट मी शूट केले आणि थोडंसं आता आजचा मित्रांनो माहिती आहे का, आजचा खूप स्पेशल दिवस असतो आपल्या बहिणींसाठी, कारण का आज रक्षाबंधन आहे. मी अजून केलेलं नाहीये, मी सकाळीच बाहेर पडलो, कारण का जर का मी टेक चॅनलमध्ये शूट मला करायचे होते, कारण का आजच्या दिवशी खूप मला इम्पॉर्टंट पार्ट मला करायचे होते आणि ते मी शूट केले आणि ते मी झालं. आता.